अ, आपण बघत असाल, अ, हा मंदिराचा, ज्योतिबाच्या मंदिराचा हा पाठीमागचा भाग आहे. अ, या ठिकाणी अनेक भाविक भक्त आपल्याला कदाचित दिसत असतील. अ, आपण अ, बघू शकता. अ, अगदी अ, फार सुंदर असा अ, नयनरम्य असा हा अ, देखावा या ठिकाणी कदाचित आपल्याला अ, दिसत असेल. अनेक भाविक या ठिकाणी अ, सेल्फी काढतात, हं, आपापले फोटोशूट करतात आणि अ, समोर आपण कदाचित बघत असाल की अ, समोर जी आपल्याला एक अ, तोफ दिसते, अ, चैत्र पौर्णिमेला या ठिकाणी यात्रा भरते आणि अशा वेळी अ, या या तोफेमध्ये अ, आवाज काढला जातो. अगदी आपण बघू शकता, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असा गजर या ठिकाणी केला जातो. अशा पद्धतीनं गुलाल अ, सुद्धा यामध्ये अ, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं अशा पद्धतीनं या ठिकाणी हा अ, गुलाल वगैरे, गुलाल नारळ या ठिकाणी उधळला जातोय. अ, या ठिकाणी दर्शन रांग आपल्याला लागलेली दिसत असेल. या ठिकाणी कामधेनूचं म्हणजेच गोमातेचं मंदिर आहे, आपण बघत असाल. या, या ठिकाणी सुद्धा लोक दर्शन करतात. या ठिकाणी अ, रामेश्वराचं पण मंदिर आहे अगदी अ, या मंदिराच्या पाठीमागच्या साईडला. आणि या ठिकाणी ज्योतिबाची प्रति अ, कृती या ठिकाणी मूर्ती आपण बघत असाल, ती पण या ठिकाणी अ, दिसत असेल. तर या ठिकाणी अ, दर्शनासाठीची एंट्री या ठिकाणावरनं होते आणि खूप सुंदर असं अ, हे अ, ज्योतिबाचं अ, मंदिर आहे. आपण कधी कोल्हापूर भागात आलात तर निश्चितपणानं या ज्योतिबाच्या दर्शनाला अवश्य या. सर्वांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे. धन्यवाद.